आज मला खरा जी सिद्धार्थ आणि ज्या पद्धतीने हा चित्रपट निर्माण करण्यात आला द वे दिस मूवी इज शॉर्ट दिस टेलिफिल्म इज शॉर्ट इट इज रिअली अ सुप्रीम ऑल माझी आशा आहे आणि माझ्या शुभेच्छा आहेत की आपण हे आज एका एका स्क्रीन पुरतं हे जे प्रीमियर शो आहे हे महाराष्ट्रातल्या नवे देशातल्या घराघरापर्यंत पोहोचावं प्रत्येकाच्या स्क्रीनवर मोबाईलच्या स्क्रीनवर हा टेलिफिल्म wow. गाजावा आणि जेव्हा हे सगळं होईल तेव्हा खऱ्या अर्थाने आम्हाला इंग्रजीच्या भीतीपासून लिबर्टी मिळेलच्या काय हा प्रिमियर शो हे लिबर्टी म्हणजे <coughs> निर्माण केलेला आहे मी त्यांना सुवेश देतो त्यांची संबंध टीम आहे द होल टीम इज मी मिस्टर उमाकांत कांबळेसर हू इज अ व्हेरी आय मीन टॅलेंटेड डिरेक्टर मिस्टर जी सिद्धार्थ रोम हाँ रविता मैनजट एवरीथिंग द मैनजी गिवन सोर्स ऑफ लाइफ दिस मूवी आई विश यू ऑर द एंटायर टीम एंड दिस एंटायर कम्युनिटी वेरी ब्राइट फ्यूचर एज फार एज इंग्लिश इज कर्सन आई एम वेरी हैप्पी दैट आई क्विटनेस वेरी वंडरफुल इवेंट ग्रेट इवेंट